कारण हे काही एकच काम नाही आपलं, अजून पंचवीस जबाबदाऱ्या आहेत माझ्या खांद्यावर.
विनोद, विनोदला उठतो
हे जवळपास वाहून घेतल्यासारखं जे करतात.
परवाच आमचा विषय झाला की जिम बंद आहे का तुझी, पोट सुटलंय वगैरे.
एक रिहर्सल मला मला किमान पंचवीस
ऋतिकला मेंटेन करा दोन
अरे काय अगं, हा बोलेल तू पूर्व दिशा.
लागतात रिहर्सल. पण
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महावटपौर्णिमा हा एक महा एपिसोड तुमच्या भेटीला लवकरच येणार आहे आणि त्यासाठी तुमचे लाडके कलाकार खूप दिवस झाले शूट करतात, या भर उन्हात शूट करतात. माझ्यासोबत रमाक्षय आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
thank you thank you.
खूप गोड दिसतंय खरं तर दोघेही आणि सगळेच कलाकार, कारण छान सगळे नटून थटून आलेत. अ, तुझ्याकडे येईन शिवानी, कारण अ, सगळ्यांना एक छान पोशाख दिला, एक छान ज्वेलरी दिली आहे. काय सांगशील एकंदरीत लुकबद्दल वटपौर्णिमा विशेष?
म्हणजे आत्ता आम्ही सगळ्या जणींना लाल साडी दिली तेव्हा असं नेहमी वाटलं होतं की लाल का, लाल का, लाल का, पण <laughs> नंतर मग आम्ही सगळ्यांनी एकत्र बसूनच असं ठरवलं की इकडे सगळे हिरवळ आहे, मग हिरवी साडी नको, मग लाल त्यात असं.
ओके, कट. या सुमित्रा या या
आणि नंतर आम्हाला सगळ्यांना प्रत्येकीच्या रूममध्ये ही आहोवाली नथ आली आणि प्रत्येकीने नाकात ही आहोवाली नथ घातली आहे. आपल्या आहोंना नाकात घातलंय असं एक सगळ्या जणी म्हणतायत वगैरे, हे सगळं चालू आहे. तर छान वाटतंय असं काहीतरी वेगळं करून. हा,
म्हणजे मग
काय कमेंट घालत होता shashank?
कॅमेरा क्लोज कर. रेडी
वेगळी घे याच्याकडे.
अरे नाही नाही, म्हणजे एक शिंक आली की आम्ही बाहेर.
सांग सांग.
हो खरंच तसंच होतंय. आणि
आहो बाहेर.
पण खरं तर हा
सीन करताना हेच चालू आहे यांचं, एवढंच करतायत ते, आहो वगैरे असंच चालू आहे फेऱ्या मारताना.
सतत चिडवतात.
हो,
पण कुठला सीन करताना त्यांना डिवचलं तुम्ही?
रेडी
कारण त्यांचा डान्स आहे, छोटासा एक परफॉर्मन्स आहे, त्यांच्या वडाला फेऱ्या घालण्याचा सीन आहे, तुम्ही धावत येतात तेव्हा त्या समोर साखळी धरून उभ्या आहेत.
टेक.
तुम्ही काय रिॲक्ट करता जेव्हा त्या समोर असतात आणि ती फन मला जाणून घ्यायचं आहे.
समीर इंगळे यांना पण द्या तुम्ही. हा नंतर राईटला एकदा करू या.
नाही, सगळ्यात फन तर आत्ता झालं. त्या बिचाऱ्या कालपासून शूट करतायत, म्हणजे सकाळी नऊला सुरू करतायत,
हा.
हो, आता सांगतो म्हणजे चार लाईन झाल्या की मग तुम्ही
रात्री अकराला संपतंय वगैरे असं त्यांचं चाललंय. काल माझंही सात ते सात पॅकअप झालं होतं आणि आत्ता तर सकाळी सात ते दुपारी तीन फार फार तर.
रेडी. यशवंतच्या एंट्री पासून करूया.
आणि तीन वाजता डायरेक्टर सर चुकून असं म्हणाले, सगळे मुलं पॅकअप, म्हणून आम्ही इकडनं मुलं तडक बाहेर निघालो.
हो, तडक धा बघितलं आम्ही ते.
सगळे ही काढून बिडून माईक बिक काढून निघालो.
हा,
मला जेलमधनं सुटलेले कैदी असतात ना, म्हणजे ते भिंत फोडून निघतात ना, पळतात आणि पुढच्या चौकात पोलिसची गाडी उभी असते.
रेडी. हा, इकडनं यशवंत करेक्ट या का इकडनं यशवंत येतो कॅमेरा राईटला, मग दोघं हक करतायत खुश सगळे.
तसं मी इथनं जे बाहेर गेलो तर आमची एक नम्रता नावाची चॅनलची ईपी तिथे उभी होती. नाही झाले आज चला परत,
करेक्ट.
कारण एक सीन राहिला
नंतर कुंडलिका नंतर दोन
कारण एक
होता जो आता आम्ही करणार आहोत.
मिनिटं थांबा.
कारण एक सीन राहिला होता.
आणि नेहमी आमच्या म्हणजे तीन दिवस झाला, आज, आज तिसरा दिवस आहे, मुली मुली जास्त शूट करतायत तेव्हापासून.
रोल ऍक्शन
तर
अगं मुलींचाच सण आहे हा.
ऍक्शन.
बरोबर आहे, म्हणूनच सांगतीये.
यशवंत आला.
तर तिसरा दिवस आहे, तर आमचं असंच चाललं होतं की ह्यांना का कमी काम, हे का असं जातात वगैरे, यांना पण आधीपासून बोलवायचं ना आपल्या बरोबर असं वगैरे.
येस, ही पण गेली, उमा गेली, दोघं हक करतायत खुश. आणि यशवंत म्हणतो, आज माझी सावित्री होती म्हणून हा सत्यवान वाचला.
आणि यांना पॅकअप झाल्यावर सगळ्या मुलींचं असंच होतं की अरे पॅकअप.
चार
आणि प्र प्रत्येक जण असं आली की आपलं पण असेल आता, फक्त विलन्सचं असेल म्हणून अशी पुढे पुढे आली आणि नंतर नाही तुमचा आहे
अख्खा एक सीन बाकी आहे. हम्म, अख्खा एक सीन बाकी आहे, जेवून घ्या परत या.
अरे बघे का इकडे कॅमेरा राईटला, नंदिनी येते, काव्य येते, हातात रोपटं घेऊन आले तुमच्याकडे, दिलं तुम्हाला, द्या.
जेवणही गेलं नाही आम्हाला नीट. घरी सांगितलं होतं येतो जेवायला, कसलं काय. पण नाही नाही, मग आम्ही इथे येऊन असा एक आम्ही पवित्रा घेतला की वटपौर्णिमेचा सिक्वेन्स असल्यामुळे तुमच्या संरक्षणासाठी आम्ही थांबलोय, तेव्हा काळजी करू नका, आम्ही आहोत.
ओके रोलिंग ॲक्शन.
एवढं. आणि काय करतायत इथे, खोड्या काढतायत, बसल्या बसल्या जोक मारतायत आमचा क्लोज चालू असताना की हसावे हसावं आम्ही सगळ्यांनी.
पण ही अजिबात हसत नाही आहे सीन चालू असताना, अजिबात हसत नाही ही.
चार
कितीही
तू आता तिला एवढं शिकवलंयस अ,
चार
खोड्या काढल्या तरी.
शशांक,
तू शिकवलंस त्यामुळे हसत नाही. आता बोल बोल.
चार वॉटर बंद करना.
एकदा सेटवर या आणि सीन सुरू असताना मी किती सिरियसली करत असतो, मी काही करत नसतो,
अरे हा वेडा आहे, हा काय करतो? हो खरंच वेडा आहे.
मी काही करत नाही.
नाही, जेव्हा आमचा सीन चालू असतो तेव्हा हा काय करतो, त्याला कळतं की आता हा एक विनोदाचा भाग आहे, ह्याच्यावर विनोद होऊ शकतो. तर आमचं जेव्हा रीडिंग चालू असतं तेव्हा तो आधीच एक जोक करून रिकामा होतो आणि खूप घाणेरड्या प्रकारचा जोक करतो की त्याच्यावर हसूच थांबू शकत नाही.
कट हो गया. जरा मास्टर सबको बुला लो अभी कैमरा क्रेन पे.
मग त्याचं वर्णन करतो, मग ते कसं घाण वाटेल, मग त्याच्यावर कसं हसू येईल. आणि सीनला जेव्हा आम्ही उभं राहतो तेव्हा राहिल्यानंतर तो फक्त माझ्याकडे एवढं करतो,
तीनों कैमरा में चिप है कि नहीं अभी? तो मास्टर लेता हूँ.
म्हणजे मला ते आठवतं आणि मी तेव्हा हसते.
मेहुल
म्हणजे तेवढंच सांगणं असतं की हा हाच तो पॉईंट, इथे इथे हसली होतीस, इथे हसली होतीस, एवढंच माझी नजर सांगते की हां किती सुटते की नको ना आत्ता.
तीनों कैमरा में चिप है.
मग ते
पण मग ह्याच्यामुळे तुला डिरेक्टरचा ओरडा पडतो?
हो, कारण याला नाही ओरडू शकत, लहान तर मी आहे, मलाच ओरडतात.
नाही, मी खोड्या काढतो ते दिसत नाही,
करेक्ट.
नाहीतर डिरेक्टर सर मलाही ओरडू शकतात.
हे स्वतः मान्य करतोयस म्हणून खूप झालं बाबा.
पण मी प्रांजळ मनाचा आहे, मी करतोच, सगळं मान्य करतो मी.
पण असं कुठल्या सीनला मला सांग ना, आता ना बरेच सीन झाले तुमचे छान आणि वेगवेगळ्या प्रकारचे सीन झाले. डान्सचा असो, तुम्ही डान्स करताना ही मुलं समोर होती का?
हो, म्हणजे सुरुवातीला आमचा झाला फक्त, नंतर हा आला, याच्यामुळे मी खूप अडखळले अशी अशी करून,
जानकी ऋषिकेश आ जाओ. जानकी ऋषिकेश वहीं पे खड़े हैं, थोड़ा कैमरा चेंज कर दिया तो बोलेंगे झाड़ देंगे उनको.
उगाच एका रिहर्सलमध्ये उभा राहिलो होतो मी
मध्येच मला चक्कर येत. हो
टू शॉट टू शॉट बना है सबका, टू शॉट टू शॉट रहेगा ये कपल कपल.
मी
रिएक्शन तर बघ शिवानीची.
काय अगं, हा बोलेल ती पूर्व दिशा.
पण मी एका रिहर्सलमध्ये नाही उभं राहिलो नाही. तुला माहिती आहे माझा आणि डान्स किती सख्य आहे. एक रिहर्सल मला मला किमान पंचवीस
लकी उस सीन का कटिंग कर रहा हूँ, फिर बाहर नहीं आएगा.
अरे पण एवढंच करायचं
लागतात रिहर्सल, तेव्हा मी
जानकी जानकी बुलाओ ऋषिकेश को,
होतं यात, आता काय रिहर्सल पाहिजे तुला, यात काय रिहर्सल हवी आहे?
एक एक कपल रेडी रखो अभी.
मग शशांक सिंक नाही होतेस का? काय होतं म्हणजे रिहर्सल तुला काय लागली
सिंगचा तर प्रश्नच येत नाही आमच्यात.
कला अद्वैत रेडी रखना.
मग तरी म्हणजे ही एवढ्या स्टेपला तुला काय इश्यू आहे?
ओके
काय नाही येतं, हे काय हे बघ, हे काय,
हे बघ, आणि ही स्टेप होती हा, असं असं जाऊन हे करायचं होतं, तर ते
म्युझिक बॅकग्राऊंड चेंज कर.
ही काय जमत नव्हती मला, ही काय जमत नव्हती मला.
असं असं जात होता. तर हे सगळं करून आम्ही केलंय, बा जमवलंय आम्ही कसं तरी.
या चेहऱ्याचे you know close-ups वरती मारून न्यायचं.
चलो बोलो, डायरेक्ट पलटी मार रहा हूँ.
पण नाही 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 सिक्वेन्स म्हणायला गेलं तर सिक्वेन्स खरं खूप छान झाला.
मार मार मार
सिक्वेन्समध्ये मजा आली हे सगळं शूट करताना. आणि एक लार्जर दॅन लाईफ जो एक मामला असतो तो इथे आहे. खूप मस्त लोकेशन आहे. नशिबानी दोन दिवस पाऊस पडला नाही, पावसाची मेहरबानी झाली त्यामुळे, नाहीतर आम्ही एक वेळ पटकन कोरडे होऊ शकतो. यांचा सगळा मेकअप आणि हेअर खराब झाल्यानंतर पुन्हा त्यांना उभं करणं याच्यामध्ये खूप जास्त वेळ गेला असता. त्यामुळे कदाचित बाप्पाही आमच्याबरोबर होता, वरुणदेव आमच्याबरोबर होता आणि त्यांनीही थोडंसं थांबवलं स्वतःला.
मेहुल ब्लॉक दे, दो आदमी मार के आ जाओ. बैकग्राउंड चेंज करना हर एपिसोड का.
पण छान पाऊस आलेला आहे, हेही चांगलीच गोष्ट आहे आणि पाऊस आलाच पाहिजे भरपूर. शूटिंग खूप मस्त झालं, सिक्वेन्स व्यवस्थित झाला, कारण ही नाहीतर पंधरा पंधरा लीड्स, सगळे विलन्स हे सगळे अदरवाईज आम्ही शूट एकत्र कधी करत नाही. अवॉर्ड फंक्शनला भेटतो, धिंगाणाला भेटतो, एखाद्या दुसऱ्या शोला भेटू, पण एकत्र शूटिंग होत नाही. या निमित्ताने ते एकत्र शूटिंगही झालं.
पण तू आणि मृणालही भेटले ह्याच्या आधी, म्हणजे तुमची थोडी थोडकी भेट झाली असेल, पण आता खरं तर चार दिवस एकत्र आहात आणि अजूनही लोक ती जोडी विसरलेले नाही आहेत.
हो
मृणालला भेटल्यानंतर पुन्हा ते तुमची मस्ती आम्ही पाहिलीच, पण ते बॉन्डिंग अजूनही आहे शशांक मृणाल?
आहे आहे. मृणाल एक खूप गोड गोंडस साधी मुलगी आहे. ती रील्स वगैरे करते हे मी आत्ताच बघतोय. त्यावेळेला ती तेही करत नसे कदाचित. तेव्हा नीरज अमेरिकेला होता, त्यामुळे ती सतत त्या एका थॉटमध्ये असायची की मला अमेरिकेला जायचं आहे त्यावेळेला. पण आता नीरजही इथे आहे, त्या मुलगी आहे इथे, आणि आता सगळं खूप भारतात येऊन तिच्या टेरिटरीत पुन्हा सगळं छान सुरू झालेलं आहे. त्यामुळे ती जास्त खुलली असं वाटतं, which is fantastic. आणि कारण ती चांगली ॲक्टर आहेच मुळात. आणि जसं तू म्हणालीस तसं आम्हालाही रोज, तिलाही आणि मलाही रोज मेसेजेस येतात की तुझी आणि मृणालताईची जोडी पुन्हा आम्हाला बघायची आहे, एकत्र काम करा, काहीतरी एकत्र करा. तसा योग आलेला नाही आहे, पण काही आलं तर नक्कीच एकत्र पुन्हा काम करू.
पण अ, ब- बऱ्याच मैत्रिणी आहेत, कुठल्या मैत्रिणीसोबत जास्त म्हणजे म्हणतात ना की जरी दुसऱ्या मालिकेतली असली तरी ती तुझी खास मैत्रीण आहे असं कोण आहे?
सगळ्यांबरोबर. म्हणजे पहिल्यांदा असं झालं इव्हेंट्सना वगैरे असं व्हायचं की
अरे हाताची घडी घातली मी बाकी.
इव्हेंट्सना वगैरे असं व्हायचं की आम्ही तिघी तिघी असायचो किंवा चौघी चौघी एका डान्समध्ये. त्यामुळे इथे पंधराच्या पंधरा जणी एकत्र आहोत. म्हणजे रूममध्ये मी वेगळी बरोबर बसतीये, परत तिकडून इथे येताना एक दोघी जणी भेटतायत, त्यांच्याबरोबर दुपारी काय खायचं हे ठरतंय. मग परत इथून इथे आल्यानंतर एक वेगळ्या दोघींच्या शेजारी मी उभी आहे, मग त्यांच्याबरोबर एक काहीतरी जोक्स मारले जातात. मग तिथून गेल्यावर तिकडे आम्ही बसतोय. बरं रेशमाने तर माझं हे सगळं मसाज करून दिलंय आणि इतकी मजा येते की नाहीये कुठची बस मांडीवर असं वगैरे सगळं चाललंय.
बेटा ये मास्टर करते चार कैमरे हैं अभी. लेना ले लो ले लो ले लिया है, क्या करते हैं मास्टर करते बेटा.
म्हणजे पंधराही जणी एकमेकींना खूप मदत करतायत आणि मला ह्यावेळी खूप भारी वाटलंय शूट करून, कारण मज्जा चालू आहे, एक सगळ्या प्रकारचे डिस्कशन्स चालू आहेत, मस्त देवाणघेवाण चालू आहे, मस्त वाटतंय.
आए ना चार. मेहुल मास्टर चारों चीप आ गए, चारों कैमरे लगने चाहिए अभी.
शशांक, तुझे कोण कोण खास मित्र आहेत? का तर सगळेच तुम्ही बॉईज गँग मी बघते सगळे एकत्रच असतात कंटिन्यू, तरी म्हणतात ना की खूप दिवसांनी भेटलो किंवा बऱ्याच अ, वर्षांनी या निमित्ताने भेटलो, असं कोण?
व्हेरी जेन्युअनली प्रत्येकाबरोबरचे विषय वेगळे आहेत माझे, प्रत्येकाबरोबरचे विषय खरंच वेगळे आहेत. म्हणजे मंदारला दोन मुलं आहेत, मला दोन मुलं आहेत, तेव्हा आमचे ते एक विषय वेगळे असतात. किंवा आपला एक जण शेअर ट्रेडिंग करतो तर त्याच्याबरोबर माझं त्या गप्पा चालू असतात. एक जण म्हणजे खूप वेगवेगळं आहे. आता जसं सुमित असिस्टंट होता आधी, त्यामुळे मी नेहमी त्याला ते विचारतो की तुला ॲक्टरच्या बाजूला आल्यानंतर कसं वाटतं, काय काय तुला फॅसिनेट केलं म्हणून तू ॲक्टर व्हावंसं वाटलं, किंवा तुला आता ही बाजू कळली, त्या बाजूची दुःख काय असतात, या गप्पा असतात. विजय आणि मी क्रिकेटवर भयंकर गप्पा मारतो, कारण आम्ही एकत्र क्रिकेट खूप खेळलो आहे पुण्यामध्ये, आंदळकर आणि मी. त्यामुळे अशा वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा चालू असतात आमच्या. आणि मग टिंगलटवाळी करायला काय सगळेच एकत्र असतात, कारण आम्हाला नजरेतनं आणि हाकेवरनं कळतं की आता नेमकं पुढे काय करायचं आहे. अशी धमाल चालू आहे. ब या सगळ्यामध्ये माझा जो एक आवडता अभिनेता आहे तो आत्ता नाही आहे, समीर. तो नेमका कुठेतरी बिझी, मला माहीत नाही कुठे, कारण मला त्याचं काम भयंकर आवडतं, मी त्याचा खूप आधीपासून फॅन आहे. तो नाही आहे नेमका, पण अदरवाईज बाकी सगळ्यांबरोबरच मजा येते. मी एक जण जिम फ्रीक आहे, तर मग त्याला विचारतो की एवढे बायसेप करायला मला किती शे वर्ष लागतील, कारण माझ्या नाहीच होणार आहे ते एवढे बायसेप्स आणि हे सगळं.
फिटनेस फ्रीक आता शिवानी झाली आहे ना, तर तिच्याकडनं काही टिप्स घेतो की नाही?
घेणार ना, का नाही, प्रश्नच नाही. सांग मला काहीतरी.
म्हणजे अजूनपर्यंत तरी घेतला नाहीये त्याने, पण बऱ्याचदा मी त्याला विचारते की परवाच आमचा विषय झाला की जिम बंद आहे का तुझी, पोट सुटलंय वगैरे. असं सगळं झालं.
अगं कार कारण माझं जिम थांबलं की मी बारीक होतो
कारण कारण मी नवं नवं डाएट चालू केलं होतं, सो मी याच्यावर मी डाएट चालू केलं.
आणि मी बिस्किटं खात होतो तिच्या बाजूला चहात बुडवून अशी.
हो, आणि हा माझा डाएट चालू झाला तर पार्लेजीचा तू बघितलास का, पार्लेजीमध्ये चॉकलेट फ्लेवर आलाय वगैरे, तो चहात बुडवून खातोय मस्त. मी म्हणाले नको राहू दे, नाही खा ग काय होतंय, एवढं सगळं करून मला खायला घालतोय, असं सगळं चाललं.
अरे खरंच नाही माहित नाही पण खूप लोकांना.
छान चाललंय तुमचं डाएट असं वाटतं.
बरं एवढंच नाही, मी सेटवर पण काय काय करून खायला घालतो या सगळ्यांना. मी मध्ये काय भेळ
डाएटचे रिलेटेड.
केली होती एकदा, साबुदाण्याची खिचडी केली होती,
मटकी भेळ केली होती, खिचडी केली होती एकदा, हिनं काय वांग्याची, तू नव्हती केली सॉरी, वांग्याची भाजी केली होती. मग हिनं इनिशिएटिव्ह घेतला होता.
काहीतरी केलं ना, म्हणजे
सत्य बोलावे,
पण पण पहिल्यापेक्षा माझ्या मते शशांक तू आत्ता तिला जरा कमी छळतोस, पहिले बराच
काहीतरी केलं.
मी नाही छळत नाही, माझा हेतू कायम वेगळा असायचा,
छळाय.
नाही आता मी छळू देत नाही.
असं आहे का?
माझा हेतू कायम वेगळा असायचा तेव्हाही आणि आत्ताही.
मी बाकीच्या बाकीच्या गोष्टी सुद्धा शिकले त्याच्याकडून. फक्त काम शिकून उपयोग नाही, बाकीच्या गोष्टी सुद्धा शिकायला हव्यात असं मला जेव्हा कळलं, मी लगेच कसं छळू न देणे, <laughs> म्हणजे याला सेटवर कुणी छळायला जात नाही, ते मी त्याच्याकडून शिकले की कसं छळू नाही द्यायचं, उम्हम, मी नाही, असं सगळं शिकले.
स्पेसिफिक कुठली गोष्ट शिकलीस? अच्छा,
म्हणजे आपली दहशत असली पाहिजे का नाही, कारण हे काही एकच काम नाही आपलं, अजून पंचवीस जबाबदार आहेत माझ्या खांद्यावर.
विनोद विनोद वरती
हे जवळपास वाहून घेतल्यासारखं जे करतात की दिवस रात्र शूटिंग,
नाही ते नाही शिकले, ते मी करते कारण मलाच
हो
दिवस रात्र शूटिंग फक्त हे असं नाही होऊ शकत.
मला आवडतं, कारण मला पाच पर्यंत शूटिंग वगैरे असं सगळं चालू आहे आणि मला माहिती आहे की काहीच नाही करू शकत ते बिचारे, तर ते काही
नाही, आणि ही पण बिचारी, कारण ते माही पण प्ले करायची, रमा पण प्ले करायची, आमचं पॅकअप वेळेत होतं, पण हिचं त्याच्यानंतर लुक चेंज करून क्लोजच चालू असतात, त्यामुळे हिची सुटका होणं अशक्य आहे या सगळ्यातनं,
हाँ, बुला नीचे बुला दो
मग त्यासाठी कॅमेरा.
अनलेस तो एखादा रोल संपत नाही, माही किंवा रमा, ज्यातली माहीच संपू शकते, रमा तर नाही संपू शकत.
पण माझ्या मते तुझी ही मेहनत आहे आणि लोकांना दोघीही बघायला आवडतात, माही आणि रमाई. आणि रमाक्षय तर अर्थात लोक विसरणार नाही. तुमची केमिस्ट्री, तुमचं बॉन्डिंग तर प्रत्येकालाच आवडतं आणि ते व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला सांगतही असतात. सो आत्तासाठी thank you so much आणि हा महा एपिसोड छान रंगतदार व्हावा हीच अपेक्षा. Thank you आणि शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you तुम्हाला.